माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मूळ मालकाच्या परस्पर दोन हजार एक ते दोन हजार सतरा या कालावधीत पापरी तालुका मोहोळ येथील जमिनीची तीन वेळा बेकायदेशीर व बोगसरित्या वेगवेगळ्या खरेदी करून मोहोळ येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे बनावट व बोगस दस्तऐवज करून सात बारा उतार्यावर कब्जेदार सदरी नोंद करून फसवणूक केल्याचे प्रकरणी मोहोळ पोलिसांमध्ये नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोरक्षनाथ कोंडीबा टोनपे, राहणार पापरी, सध्या राहणार शिवाजीनगर सिडको, जिल्हा संभाजीनगर यांची शेतजमीन पापरी तालुका मोहोळ येथे असून ते वयोवृद्ध आहेत. त्यांना सांधेदुखीचा त्रास असल्याने ते प्रवास करीत नसून त्यांनी पापरी येथील त्यांच्या मालकीची शेतजमीन गट नंबर तेवीसमधील एक हेक्टर बत्तीस आर या जमिनीची मिळकती याबाबत कुलमुखत्यार म्हणून विलास इंद्रजित भोसले पापरी यांना अधिकार दिले आहेत. मात्र सदर जमीन बेकायदेशीररित्या संशयित रंजना सुधाकर सुतार राहणार माढा, रामचंद्र कोंडिबा टोनपे राहणार आरण तालुका माढा, पंढरीनाथ नामदेव टोनपे राहणार पापरी तालुका मोहोळ, धनाजी बलिराम गायकवाड राहणार अरण तालुका माढा, जगन्नाथ पुंडलिक, शामराव बोलभीम गायकवाड, कासम शेख सुरली, संपतराव काळे, शहाजहान पैगंबर शेख या नऊ जणांची मूळ मालकांच्या परस्पर दोन हजार एक ते दोन हजार सतरा या कालावधीत तीन वेळा बेकायदेशीररित्या वेगवेगळ्या इसमांना विक्री करून दुय्यम निबंधक कार्यालय मोहोळ या ठिकाणी बनावट व बोगस दस्तऐवज करून सात बारा उतारा कब्जेस नोंद करून फसवणूक केल्याची फिर्याद वरील नऊ संशयितांवर मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विलास इंद्रजित भोसले राहणार पापरी, सध्या राहणार पंढरपूर यांनी मोहोळ पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून या घटनेचा अधिक तपास police head constable Santosh Chavan हे करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.